नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्या मुलांसाठी किंवा मुलांच्या ॲडमिशनसाठी किंवा मुलांच्या स्कॉलरशिपसाठी किंवा एखाद्या सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हवा आहे. मग तुम्हाला जे आहे ते लवकरात लवकर पाहिजे. मग अगदी तुम्ही जे आहे ते नक्की ह्या व्हिडिओवर आला ते चांगल्यासाठी आलात, कारण की आज आपण पाहणार आहोत की कमीत कमी कागदपत्रामध्ये आणि अवघ्या काही दिवसामध्ये अधिकृत उत्पन्नाचा दाखला कसा मिळवायचा ते पण संपूर्ण ए टू झेड माहिती अगदी तुम्हाला पाच मिनिटात सांगणार आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात आणि लवकरात लवकर आपला उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा आहे त्याची संपूर्ण ए टू झेड माहिती हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर चला मित्रांनो, उशीर न उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात आणि तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल चॅनलवरती तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण की अशाच नवनवीन सरकारी योजनांचे नवनवीन कागदपत्राविषयी तुम्हाला घरी बसून अर्ज कसे करायचे ह्याबाबत संपूर्ण स्टेप बाय स्टेप आपल्या चॅनलवर तुम्हाला प्रूफसहित दाखवले जाते. त्यामुळे तुम्ही चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर नमस्कार मित्रांनो, YM Marathi या युट्यूब चॅनलमध्ये मी योगेश तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. तर चला मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा आहे आणि उत्पन्नाच्या दाखल्याला कोणकोणते कागदपत्र लागतात आणि त्याची प्रोसेस काय आहे हे आपण बघूयात. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला उत्पन्नाचं सर्टिफिकेट काढायचं आहे, उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे, तर या ठिकाणी संपूर्ण माहिती भेटणार आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला ऑनलाईन काढायचं असेल तर ऑनलाईन बी काढता येतो आणि ऑफलाईन काढायचा असेल तर ऑफलाईन बी काढता येतो. आपल्याकडे तुम्हाला दोन्ही बी सेवा उपलब्ध आहेत, तुम्ही ऑनलाईन बी काढू शकता आणि ऑफलाईन बी पाहू शकता. आपण जे आहे ते पहिल्यांदा ऑफलाईन बघूयात आणि तुम्हाला ऑनलाईन नंतर सांगतो. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला जी सोपी असेल ते तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी पहा, उत्पन्नाच्या दाखल्यासाठी अर्ज एक वर्षासाठी आणि तीन वर्षासाठी आहे हा. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, तुम्ही ज्या दिवशी हा अर्ज लिहित आहात तर त्या अर्जाचा दिनांक या ठिकाणी लिहायचा आहे, दिनांक, महिना आणि वर्ष. आता ते लिहिल्यानंतर या ठिकाणी पहा, त्याच्यानंतर काय करायचं आहे, ज्यांचा या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे त्यांचा या ठिकाणी जे आहे ते आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर त्यांचं संपूर्ण नाव आधार कार्ड प्रमाणेच आधार कार्डावर जे असेल त्याप्रमाणे या ठिकाणी नाव त्यांचं टाका. त्यानंतर पहा, तुम्ही पुरुष आहात का स्त्री आहात का इतर आहेत या ठिकाणी तुम्ही निवडू शकतात. आणि त्यानंतर पहा, तुमची ज्या आधार कार्डावर जी जन्मतारीख असेल तीच या ठिकाणी टाकायची, दिनांक, महिना आणि वर्ष. आता इथपर्यंत समजलं. आता या ठिकाणी पुढे पाहूयात. या ठिकाणी पहा, तुम्हाला या ठिकाणी बरोबर माहिती पहा, न स्किप करता व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या अगदी लक्षात येईल तुम्हाला की तुम्हाला या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला मिळण्यासाठी काही अडचण येणार नाही. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण न स्किप करता पहा. तर या ठिकाणी पाहू शकता, तुम्हाला काय करायचंय की तुमचा निवासाचा पत्ता या ठिकाणी पहा, निवासाचा पत्ता या ठिकाणी घ्यायचा आहे. तर निवासाच्या पत्त्यामध्ये काय काय दिलेलं आहे तर या ठिकाणी पहा, पहिल्यांदा काय दिलंय, निवासाच्या पत्त्यामध्ये खालील जे आहे ते कृपया खालील माहितीसोबत रकान्यामध्ये भरावी. तर या ठिकाणी पहा, तुमचा घर क्रमांक या ठिकाणी पाहू शकता, तुमचा जो घर क्रमांक आहे ते या ठिकाणी तुमचा घर क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर जे आहे ते इमारतीचे नाव, संस्थेचे संकुलाचे नाव, रस्त्याचे नाव या ठिकाणी भरायचे आहे. या ठिकाणी पहा, पहिल्यांदा तुमचं या ठिकाणी गाव, तालुका आणि जिल्हा या ठिकाणी लिहा आणि तुमचा जो पिनकोड नंबर आहे, तुमच्या आधार कार्ड आधार कार्डावरती तुमचा पिनकोड नंबर असतो बघा, तो पिनकोड तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी लिहू शकता. तर या ठिकाणी पहा, जो रकाना दिलेला आहे तुम्ही त्या रकान्यामध्ये तुमचा घर क्रमांक, किंवा एखाद्या तुमच्या जवळच्या रस्त्याचे नाव किंवा इमारतीचे जे नाव असेल ते तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकतात किंवा संस्था असेल तर संस्था संकुलाचे नाव या ठिकाणी लिहू शकतात. इथपर्यंत तुम्हाला माहिती समजली. त्यानंतर पहा तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुमचा या ठिकाणी लिहायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर तुमचा ईमेल, तुम्हाला ईमेल पण या ठिकाणी दिलं जाईल. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला जी ह्या या जी पी डी एफ आहे ह्या कागदपत्राची, तुम्हाला ह्या जी पी डी एफ पण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. जर नाही तिथे भेटली तर मला कमेंट करा, तुम्हाला मी देऊन टाकेल. ते झालं. त्यानंतर पहा या ठिकाणी तुम्हाला खाली आणखीन जे उत्पन्नाचा तपशील तुमचा भरायचा आहे तो उत्पन्नाच्या तपशीलमध्ये काय आहे की तुमचा अर्जदाराचा व्यवसाय काय आहे तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा पॅन कार्ड क्रमांक कोणता आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. तुमच्या आधार कार्डवरती पॅन कार्ड नंबर असतो तो पॅन कार्ड नंबर तुम्ही या ठिकाणी टाकू शकतात. आता त्यानंतर पहा या ठिकाणी काय दिलेलं आहे की कुटुंबातील सज्ञान व्यक्तीची माहिती, सज्ञान व्यक् सदस्यांची संख्या आठ पेक्षा अधिक असल्यास तपशील स्वतंत्रपणे अर्जासोबत जोडावे. आठ पेक्षा जास्त असेल तर, नसेल तर काही अडचण नाही आहे. आता या ठिकाणी पहा आपल्याला आठ सदस्य जे आहेत या ठिकाणी जोडता येतात. या ठिकाणी आपल्याला आठ सदस्य जोडता येतात. तर आठ सदस्यामध्ये आपल्याला जे आपल्या व्यक्ती असतील घरामधील ते ते सज्ञान पाहिजेत. त्या सज्ञानची व्यक्ती या ठिकाणी आठ असतील तर तुम्ही या ठिकाणी त्यांची काय करायचे, प्रत्येक व्यक्तीचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे आणि त्या व्यक्तीचं तुमच्यासोबत काय नातं आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्यांचं त्यांना किती वर्ष झालं, त्यांचं किती वय आहे ते या ठिकाणी टाका. त्यांचा व्यवसाय काय आहे, त्यांना नोकरी कुठली आहे ते या ठिकाणी टाका आणि त्यांचं उत्पन्न टाका. प्रत्येकाचं त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. नाव, नाते, वर्ष, व्यवसाय आणि जे तो उत्पन्न, अशा प्रकारे तुमच्या घरात किती व्यक्ती असतील त्या सर्वांची नावं या ठिकाणी टाकायची, त्यांची नाती हे तुम्हाला संपूर्ण तुम्हाला सांगितल्या पद्धतीने करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या घरामध्ये आठ व्यक्ती असतील तर आठपर्यंत तुम्ही या ठिकाणी टाकू शकतात. जर या ठिकाणी पहा आणखीन पुढे काय माहिती दिली या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहत राहा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी काही अडचण येणार नाहीये. अगदी दोन ते पाच मिनिटं वेळ काढा, म्हणजे तुमच्याकडे संपूर्ण लक्ष देईल. तुम्हाला या ठिकाणी कुठलाही गोंधळ तुमच्या डोक्यामध्ये उडणार नाहीये. तुम्हाला किती दिवसात हे जे आहे ते उत्पन्नाचा दाखला भेटतोय, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात आणि कोणती प्रोसेस आहे हे तुमच्या सगळं लक्षात येणार आहे. कारण की आपल्याकडे दोन बी ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी पहा या काय माहिती दिली की लाभार्थीची तपशील. लाभार्थीचा तपशील काय आहे, लाभार्थी स्वतः जर अर्जदार असेल, या ठिकाणी पहा जो अर्जदार आहे तो लाभार्थी असेल तर या ठिकाणी तपशील द्यायची गरज नाहीये. परंतु लाभार्थी वेगळा आणि अर्जदार वेगळा असेल तर या ठिकाणी वेगळं द्यावं लागेल, कारण की अर्जदार असेल तर त्यांची तपशील द्यायची गरज नाही. परंतु अर्जदार वेगळा आणि लाभार्थी वेगळा असेल तर लाभार्थीचं तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, लाभार्थ्याचं संपूर्ण नाव लिहायचं आहे आणि त्यांचे अर्जदारासोबत काय नातं आहे ते या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. जर तुम्हाला काय समजलं नाही तर नक्कीच मला कमेंट करून विचारा, तुम्हाला जे आहे ते संपूर्ण माहिती माहिती भेटणार आहे. तर या ठिकाणी पहा तुम्हाला आता प्रमाणपत्र जे आहे, जे आपलं उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे ते कशासाठी पाहिजे तुम्हाला या ठिकाणी शैक्षणिक शाळेसाठी, कुठल्या कामासाठी, सरकारी योजनेसाठी ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. एज्युकेशनसाठी जे काय तुमचं रिझन, जे काय कारण असेल तुमचं कशासाठी पाहिजे तुम्हाला या ठिकाणी त्याचं कारण द्यायचं आहे. आता ते झाल्यानंतर या ठिकाणी पहा तुम्हाला काय लिहायचं आहे की धारण केलेल्या कृषी जमिनीचा तपशील. आता या ठिकाणी तुमच्याकडे जमीन असेल त्या जमिनीबाबत तुम्हाला या ठिकाणी काय तपशील द्यायचा आहे, नसेल तर तुम्ही हे सोडून पण देऊ शकतात. या ठिकाणी जमीन असेल तर तो खातेधारकाचं नाव, गावाचे नाव या ठिकाणी पहा, खातेधारकाचे नाव, गावाचे नाव, एकूण किती हेक्टरमध्ये किती गुंठ्यामध्ये आहे ती लिहायचं आहे. जिरायती आहे का बॅग बागायती आहे ते पण या ठिकाणी लिहायचं आहे. आणि त्यानंतर संपूर्ण लिहिल्यानंतर का तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी जे आहे ते तुमचं सर्व तुमचं सर्व उत्पन्नाच्या साधनामधून कुटुंबाला मिळणाऱ्या उत्पन्नाचा तपशील किती या ठिकाणी तुम्हाला खाली लिहायचा आहे. या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी पहा, सर्व साधनांचा कुटुंबाला मिळणारा उत्पन्नाचा तपशील. आणि या ठिकाणी जे आहे तुम्हाला वर काय द्यायचं आहे, तुम्ही तुमचं वर्ष सध्या किती सुरू आहे या ठिकाणी दोन हजार पंचवीस, या ठिकाणी चोवीस पंचवीस तुम्ही करू शकता या ठिकाणी. त्याला केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं कोणतं काम आहे, तुम्ही तुमच्याकडे शेती आहे का, शेती नसेल तर तुम्ही कुठलं व्यवसाय करता किंवा कुठलं काम करतात हे या ठिकाणी भरायचं आहे. या ठिकाणी ती तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे. या ठिकाणी पहा तुम्ही शेती करतात का कृषी उद्योग करतात का दुग्ध व्यवसाय करतात का शेत, शेतमजुरीतून तुम्ही जे आहे ते मिळणारे उत्पन्न असेल किंवा तुमचं अन्य मजुरी आहे, अन्य व्यवसाय उद्योगधंदा व्यापार आहे किंवा शेती व्यतिरिक्त अन्य स्थानावर मालमत्तेपासून मिळणारे उत्पन्न किंवा नोकरी वेतन, सेवानिवृत्ती वेतन, जे काय तुम्हाला उत्पन्न मिळतंय ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी जर एखाद्याला जर कुठलं शेती नसेल, काय नसेल, ते काबड कष्ट करून खात असतील तर त्यांना जे आहे त्या ठिकाणी अन्य मजुरी निवडायची आहे आणि या ठिकाणी त्यांचं उत्पन्न लिहायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पहा तुमचं जे आहे ते वार्षिक उत्पन्न काय करायचे या ठिकाणी ह्या रकान्यात लिहायचं आहे वार्षिक उत्पन्न. आणि या ठिकाणी पुढे काय लिहायचं आहे की उत्पन्न साधने आणि उत्पन्नाबद्दल थोडक्यात माहिती. तुम्ही या ठिकाणी जे आहे ते कुठलं काम करताय ते पण या ठिकाणी लिहू शकता, मंजुरी करू शकता करताय का काय करताय या ठिकाणी लिहायचं आहे आणि तुमचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते या ठिकाणी लिहू शकतात. आता ते झालं. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा खाली काय लिहायचं आहे, या ठिकाणी एकूण तुमचं उत्पन्न किती आहे या ठिकाणी लिहू शकतात. तुमचं जे आहे ते उत्पन्न अंकी किती आहे आणि अक्षर या ठिकाणी लिहायचं आहे एकूण. आता ही माहिती झाली. त्यानंतर पुढं पहा या ठिकाणी जे आहे ते अनिवार्य माहिती या ठिकाणी जे आहे ते तुमची अनिवार्य माहिती या ठिकाणी टाकायची आहे, ही टाकलेली आहे. त्यानंतर पहा तुमचं स्वयं घोषणापत्र या ठिकाणी देणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे तर तुम्हाला काय करायचं या ठिकाणी तुमचं स्वयं घोषणापत्र द्यायचं आहे. तर या ठिकाणी पहा तुम्हाला जे आहे तुमचं स्वयं घोषणापत्र देणं गरजेचं आहे. या ठिकाणी काय करायचं आहे, पहिल्यांदा तुमचं जे आहे ते तुमच्या वडिलांचं नाव या ठिकाणी लिहा, त्यानंतर यांचा मुलगा मुलगी वय वर्षे तुमचं वर्ष लिहा, नंतर व्यवसाय तुमचा काय ते या ठिकाणी लिहा, त्यानंतर राहणार तुमचं गावाचं नाव या ठिकाणी लिहा, घोषित करतो करते की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता एकोणीसशे साठ कलम एकोणीसशे नव एकशे नव्याण्णव व दोनशे व अन्य संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील. मला पूर्ण जाणीव आहे याची, अशा प्रकारे या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. हे संपूर्ण लिहिल्यानंतर तुम्हाला खाली काय करायचं या ठिकाणी पहा, या ठिकाण लिहायचं आहे, तुमचं गावाचं नाव लिहा या ठिकाणी ठिकाणावर. त्यानंतर तुमचं दिनांक या ठिकाणी लिहा, तुम्ही कोणत्या दिनांकाला हा स्वयंघोषणापत्र भरत आहात. त्यानंतर तुमच्या स्वतःची स्वाक्षरी अर्जदाराची आणि या ठिकाणी अर्जदाराचं नाव, या ठिकाणी तुमचं नाव आणि स्वाक्षरी भरायची आहे. आता हे झालं आपलं स्वयंघोषणापत्र. स्वयंघोषणापत्र तुम्हाला समजलं नसेल समजलं तर नक्कीच कमेंट करा. त्यानंतर पहा आपल्याला जे आहे ते जोडायची कागदपत्रे, या ठिकाणी कोणकोणते कागदपत्रे आपल्याला जोडायचे हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या, कारण की बरेचसे लाभार्थ्यांना जे आहे ते कागदपत्रच लक्षात राहत नाहीयेत. आपल्याला कोणते कागदपत्र जोडायचे हे पण पहिल्यांदा जे आहे ते लक्षात घेऊन या. या ठिकाणी पहा पहिल्यांदा जे आहे ते आपल्याला कागदपत्र कुठला लागणार आहे, ते सर्वात कागदपत्र पहिल्यांदा लागणारं हे संपूर्ण कागदपत्र आपल्याला अनिवार्य आहेत. पण पहिलं कागदपत्र कोणतं आहे की ओळखीचा पुरावा. या ठिकाणी पहा ओळखीचा पुरावा, त्यामध्ये मतदान ओळखपत्र असेल, पारपत्र असेल, वाहन चालक परवाना, R C R S B Y card किंवा निमशासकीय ओळखपत्र किंवा पॅन कार्ड किंवा जे आपलं मनरेगाचं जॉब कार्ड असेल ते चालतंय, किंवा तुमचं आधार कार्ड सोप्या सोपं ओळखीचा पुरावामध्ये चालतंय. आता हे झालं आपला ओळखीचा पुरावा. आता आपल्याला काय करायचं या ठिकाणी जे आहे ते आपला आपलं हे राहिलं, आपला छायाचित्र फोटो राहिला, आपल्याला पहिल्यांदा या ठिकाणी छायाचित्र फोटो द्यायचा आहे. ते झालं. त्यानंतर आपला ओळखीचा पुरावा झाला. आता आपल्याला जे आहे ते पत्त्याचा पुरावा. तर पत्त्याच्या पुराव्यामध्ये काय काय द्यायचं आहे, तुमचं मतदान यादीतला उतारा किंवा पा पाणीपट्टी पावती किंवा सातबारा आणि आठाचा उतारा किंवा भाडे पावती, दूरध्वनी देयके, शिधापत्रिका, वीज देयक, मालमत्ता, मालमत्ता नोंदणी उतारा किंवा आधार कार्ड किंवा परिपत्र किंवा वाहनचालक अनुज्ञप्ती या ठिकाणी या ठिकाणी कुठलंही तुम्ही एक देऊ शकतात. आता हे झालं आपले अर्जदाराचं जे छायाचित्र फोटो, ओळखीचा पुरावा आणि पत्त्याचा पुरावा. आता आपलं राहिलेलं आहे या ठिकाणी वयाचा पुरावा आणि उत्पन्नाचा. आपण आता वयाचा पुरावा बघूयात. तर वयाच्या पुराव्यामध्ये काय काय देऊ शकतात, तुम्ही तुमच्या प्राथमिक शाळेचा प्रवेश उतारा किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला किंवा सेवा पुस्तकं निमशासकीय शासकीय कर्मचारी यापैकी तुम्ही कुठलंही एक वयाचा पुरावा म्हणून तुम्ही देऊ शकतात. आता ते झालं. त्यानंतर पहा आपल्याला काय ठिकाणी काय लिहायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी आपला वयाचा पुरावा झाला आहे, तर आपल्याला या ठिकाणी काय द्यायचं आहे, उत्पन्नाचा पुरावा. या ठिकाणी पाहू शकतात आपल्याला उत्पन्नाचा पुरावा द्यायचा आहे. तर उत्पन्नाच्या पुराव्यामध्ये काय काय आपल्याला दिलेलं आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तर उत्पन्नाच्या पुराव्यामध्ये तुम्ही काय काय पहा, या ठिकाणी तुम्हाला उत्पन्नाच्या पुराव्यामध्ये तुम्ही काय काय देऊ शकतात. त्यामध्ये अर्जदार जमीन मालक असल्याबाबत सातबारा आठाचा उतारा किंवा तलाठी अहवाल देऊ शकतात.
नसेल तर वेतन मिळत असल्याबाबतचा फॉर्म सोळा नंबरचा आणि सर्कल ऑफिसर पडताळणी अहवाल, निवृत्त वेतनधारकाकरिता बँकेचे प्रमाणपत्र किंवा आयकर विवरणपत्र यापैकी तुम्ही उत्पन्नाच्या पुराव्यामध्ये देऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल की तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो द्यायचा आहे पासपोर्ट आकाराचा, त्यानंतर ओळखीचा पुरावा एक द्यायचा आहे, पत्त्याचा पुरावा एक द्यायचा आहे, वयाचा पुरावा एक द्यायचा आहे, उत्पन्नाचा पुरावा एक द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते एकूण पाच कागदपत्रे लागणार आहेत. आणि जर तुम्हाला या ठिकाणी पहा आणखी एक कागदपत्र ते म्हणजे तुम्हाला लागू असेल तर कुठलं, या ठिकाणी पहा वैद्यकीय सुविधा मिळवण्यासाठी आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, हे जर तुमचं लागू असेल तर द्या, नाहीतर अन्यथा द्यायची गरज नाही. मी तुम्हाला जे पाच कागदपत्र सांगितले ते द्यायची गरज आहे जोडून. तर अशा प्रकारे आपले हे कागदपत्र द्यायचे आहेत. संपूर्ण कागदपत्र देऊन आपल्याला जे आहे ते आपला या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी आपल्याला एक वर्षाचं काढायचा आहे का तीन वर्षाचं काढायचं या ठिकाणी आपण देऊ शकतो. तर अशा प्रकारे हे तुम्हाला संपूर्ण भरून तुम्ही जे आहे ते आपल्या जवळच्या तहसील ऑफिसला किंवा तलाठीकडे देऊ शकतात. म्हणजे हे संपूर्ण तुम्ही कागदपत्र जोडून तुम्ही घेऊन आपल्या जवळच्या तहसील ऑफिसला जायचं आहे आणि तहसील ऑफिसला गेल्यानंतर तुम्हाला जे आहे ते लवकरात लवकर हे जे आहे ते उत्पन्नाचं दाखला म्हणजेच जे आहे ते इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला लवकरात लवकर जे आहे ते काढून भेटणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे जे आहे ते तुम्ही ऑफलाईन सर्टिफिकेट काढू शकतात उत्पन्नाचं आणि इन्कमचं. तर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन सर्टिफिकेट काढायचं असेल तर त्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकतात, आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ आहे. ऑनलाईन प्रस जे आहे तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून जे आहे ते मोबाईलच्या माध्यमातून अगदी जे आहे ते कमीत कमी किती चाळीस तीस ते चाळीस रुपयाच्या आसपास काही पैसे लागतात. त्यासाठी तुम्ही ऑनलाईन तुमच्या घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही काढू शकतात. त्यामध्ये काहीतरी आठ का दहा का पंधरा दिवसाचा वेळ लागतो. त्यामध्ये तुम्हाला हे अगदी चाळीस ते तीस ते चाळीस रुपयामध्ये ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हे इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच आपलं उत्पन्नाचं सर्टिफिकेट निघतंय. तर तुम्ही ऑफलाईन बी काढू शकतात आणि ऑनलाईन बी काढू शकतात. या दोन्हीपैकी कुठल्याही एका प्रकारे तुम्हाला काढायचं असेल तर काढू शकतात. तुम्हाला नेमकं या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती समजली असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काय प्रश्न शंका असतील तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.